मुंबई दारूबंदी विभागाच्या भरारी पथकाने महाड तालुक्यात धडक कारवाई करून तब्बल एक कोटी साठ लाख रुपये किमतीची गोवा बनावटीची दारू जप्त केली आहे. गोवा ते मुंबई असा गुप्तपणे दारूचा साठा घेऊन जाणाऱ्या ट्रकवर सापळा रचून ही कारवाई करण्यात आली. दारूबंदी विभागाला मिळालेल्या माहितीच्या आधारे उपनिरीक्षक शहाजी गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली भरारी पथकाने महाड तालुक्यातील मुंबई गोवा महामार्गावर निगराणी ठेवली. आर जी छत्तीस जी बी बारा सत्याहत्तर क्रमांकाचा संशयित ट्रक महाडमधून जात असल्याचे लक्षात येताच त्याचा पाठलाग करण्यात आला. दासगाव हद्दीत हा ट्रक अडवून तपासणी केली असता ट्रकमध्ये रॉयल सिलेक्ट या ब्रँडचे एक हजार तीनशे बॉक्स आढळले. ट्रक चालक फुकराज सिंग याला ताब्यात घेऊन ट्रकसह मुद्देमाल महाड येथील दारूबंदी कार्यालयात जमा करण्यात आला. पुढील तपासणीत दारूची एकूण किंमत एक कोटी साठ लाख रुपये असल्याचे स्पष्ट झाले. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक शहाजी गायकवाड, उपनिरीक्षक संतोष गोंदकर, पोलीस कॉन्स्टेबल अमोल चिलघर व कॉन्स्टेबल चौगुले यांचा सहभाग होता. दरम्यान एका बाजूला राज्य उत्पादन शुल्क खात्याचे अधिकारी महामार्गावर अवैध दारू वाहतूक रोखत असताना महाड तालुक्यात मात्र वाईन शॉप धारकांकडून परवाना नसताना गावागावात मोठ्या प्रमाणावर दारू विक्री आणि विनापरवाना बार सुरू असल्याच्या तक्रारी वाढत आहेत. याकडे विभागीय अधिकाऱ्यांनी गांभीर्याने लक्ष देण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. Janoday करिता मिलिंद माने, महाड.